हे फ्रेंड्स, तर तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते बोरांची भाजी. तर हे वाढवलेले बोरं असतात, तर उपवासाला ही भाजी करतात. तर रात्री मी बोरं भिजत घालून घेतली होती धुवून छान आणि रात्रभर भिजत घातल्यानंतर सकाळी त्यांना कुकरमध्ये टाकून एक 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या. 5 ते 6 शिट्ट्या झाल्यानंतर ती थोडी फुलून येतात, नरम पडतात. मग त्यामध्ये घालायचं आपल्याला गूळ. जर एक वाटी बोरं असेल तर तुम्हाला एक वाटी गूळ घालायचा आहे किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा चालतो. डिपेंड ॲक्च्युली बोरांवर. जर गोड बोर असेल तर कमी गोड लागतो. सो एक वाटीला अर्धा वाटी किंवा एक वाटी गोड असं त्यानुसार घालायचं. नंतर त्यामध्ये थोडं तिखट घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आणि थोडं जिरा पावडर मी इथं घातलेली आहे. आणि आपल्याला हे कुकरवर छान असं गॅसवर शिजू द्यायचं आहे छान, की ते सर्व एकजीव झालं पाहिजे बोरांमध्ये. आणि शिजल्यानंतर तुम्ही बघू शकतात की ते बोर आता पूर्णपणे नरम झाले आणि आपली बोरांची भाजी रेडी आहे. तर उपवासाला ही भाजी खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching.